तर मित्रांनो, Bhaykatha Ak Storyteller तुमचं स्वागत आहे. जर तुम्हाला या चॅनलवरती भयकथा पाठवायची असल्यास तर मी चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर कथा पाठवावी.
भयकथेचं नाव आहे थंडीच्या दिवसातले भयानक अनुभव. हिवाळ्याची थंडगार रात्र होती. आकाश ढगांनी झाकलेले होते. चंद्राचा प्रकाशही अस्पष्ट वाटत होता. दाट धुक्यात गुरफटलेला रस्ता आणि वाऱ्याची थंडगार झुळूक अंगावर काटा आणत होती. विनय आणि प्रिया त्यांच्या गावातल्या जुन्या वाड्यावर परतत होते. वाडा डोंगराळ भागात एका एकांत ठिकाणी होता. दोघांनी गावातल्या कार्यक्रमात उशीर केला होता आणि रात्रीचे 12 वाजले होते. रस्ता सुनसान होता. फक्त दूरवर जंगलातील पक्ष्यांचे आवाज ऐकू येत होते. अचानक गाडी थांबली. विनयने पाहिले तर इंजन तापले होते. प्रिया भीतीने थरथरत होती. विनय, येथे थांबणं सुरक्षित नाही. लवकर काहीतरी उपाय कर, ती घाबरलेल्या स्वरात म्हणाली. विनयने इंजन तपासण्याचा प्रयत्न केला, पण गाडी सुरू झाली नाही. इतक्यात त्यांना दाट धुक्यातून पायांचा आवाज ऐकू आला. जणू कोणी चालत वाड्याच्या दिशेने जात होतं. प्रिया आणि विनय एकमेकांकडे भेदरलेल्या नजरेने पाहत राहिले. विनयने टॉर्च काढून आवाजाच्या दिशेने प्रकाश टाकला, पण धुक्यामुळे फार काही दिसलं नाही. त्यांचा श्वास जड होत होता. अचानक टॉर्चचा प्रकाश एका सावलीवर पडला. ती सावली एकट्याने उभी होती, स्त्रीच्या भासमान आकृतीसारखी. कोण आहे तिथे? विनयने घाबरून विचारले. पण काहीच उत्तर आलं नाही. सावली हलत होती, जणू त्यांच्याकडेच येत होती. प्रिया भीतीने गाडीच्या आत लपली, पण विनय जागचा हलला नाही. तो टॉर्चने बघतच राहिला. सावली अधिक जवळ येत होती. आवाज आता स्पष्ट ऐकू येत होता. लोखंडी बांगड्यांचा खणखणाट आणि पायातल्या जोड्यांचा आवाज.
अचानक एका वाऱ्याच्या जोरकस झुळकेने टॉर्च हातातून पडली आणि प्रकाश विझला. आता फक्त अंधार आणि ती विचित्र सावली शिल्लक राहिली. विनय प्रियाने भयभीत होऊन ओरडले. त्याचवेळी गाडीच्या काचावर बोटांचे ठसे उमटू लागले, जणू कोणी आत डोकावण्याचा प्रयत्न करत होतं. काचांवरून बोटांचे ओले ठसे पुसट होताना दिसत होते, जणू ते जिवंतच होते. विनय घाईघाईने गाडीच्या दिशेने पळाला, पण रस्त्यावरील ओलसरपणामुळे तो घसरला. त्याच्या पायातली चप्पल गाडीच्या खाली गेली. तो उठण्याचा प्रयत्न करत असताना मागून कुजबुजण्याचा आवाज ऐकू आला, जणू कोणी त्याचं नाव हाक मारत होतं. विनयने भीतीने मागे वळून पाहिलं. धुक्याच्या गडद पडद्याआडून एक स्त्रीसारखी आकृती हळूहळू जवळ येत होती. ती उंच होती, केस मोकळे, अंगावर जुनाट साडी आणि डोकं किंचित वाकडं होतं. तिच्या चेहऱ्यावर एक अघोरी स्मित झळकत होतं, जणू ती विनयला पाहून आनंदित झाली होती. विनय, पटकन गाडीत ये. प्रिया गाडीच्या आतून किंचाळली. तिचा घाबरलेला स्वर त्याच्या कानात घुमला आणि तो ताबडतोब उठून गाडीच्या दिशेने धावत सुटला. तो गाडीच्या जवळ पोचता न पोचता तोच अचानक गाडीची समोरची बोनट आपोआप उघडली आणि आतून काळसर धूर बाहेर यायला लागला. गाडीच्या काचा थंडगार बर्फासारख्या गोठल्या होत्या आणि आत बसलेल्या प्रियाचा चेहरा आता धुसर दिसत होता. विनय गाडीचा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करू लागला, पण दरवाजा आतून जणू कोणी घट्ट धरून ठेवला होता. प्रिया, दरवाजा उघड लवकर, त्याने जोराने ओरडले, पण आतून काहीच प्रतिसाद आला नाही. तेवढ्यात मागून कोणीतरी थंडगार हाताने त्याचा खांदा पकडला. त्याने भेदरून मागे वळून पाहिलं आणि विनयने थरथरत मागे वळून पाहिलं. तीच भयानक स्त्री त्याच्यासमोर उभी होती. तिचे पांढरट डोळे थेट त्याच्याकडे रोखलेले होते, जणू ती त्याला ओळखत होती. तिच्या तोंडातून थंड वाऱ्याचा झोत निघत होता आणि ती मंद हसत होती. विनय भीतीने ओरडून गाडीत शिरायचा प्रयत्न करू लागला, पण गाडीचा दरवाजा जणू कोणी आतून बंद करून ठेवला होता. प्रिया, दरवाजा उघड, तो जीवाच्या अंकाताने ओरडला, पण आतून अजूनही काहीच हालचाल नव्हती. इतक्यात गाडीच्या काचावर प्रियाचे हात उमटले, पण तिचा चेहरा पूर्णपणे पांढरा झाला होता, जणू ती तिथे नव्हती. विनयचं मन खिजून गेलं. त्या स्त्रीने हसत हसत त्याच्याकडे हात पुढे केला. तिच्या हाताला स्पर्श होताच विनयच्या अंगावर थंडगार झटका बसला. तो थरथरत मागे सरकला, पण पाय जमिनीला घट्ट चिकटल्यासारखा हलत नव्हता.
अचानक जंगली वाऱ्याचा एक प्रचंड झोत आला आणि सर्व काही धुक्यात गायब झालं. फक्त विनयचा हताश किंचाळण्याचा आवाज दूर जंगलात घुमत राहिला. दुसऱ्या दिवशी सकाळी गावातील लोकांना ती गाडी जंगलातील रस्त्यावर सापडली. पूर्णपणे ओसाड. गाडीचे दरवाजे उघडे होते आणि आत विनय व प्रियाचा पत्ता नव्हता. फक्त काचा थंडगार होत्या. जणू त्या रात्रीचा थरकाप अजूनही टिकून होता.